आम आदमी पार्टीच्या pritimenan यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. जनता राज ठाकरेंकडे चित्रपटांमधल्या अभिनेत्याप्रमाणे पाहते असं मेनन म्हणतात. राज ठाकरे कधी नायक तर कधी खलनायक असतात असं सुद्धा मेनन यांनी म्हटलंय. तर महायुतीनं एक अभिनेता आणि वक्ता भाड्यावर घेतलाय असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलंय. मनसेचा ग्राउंडवर एकही कार्यकर्ता नाही असं वक्तव्य मेनन यांनी केलंय.
सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांचं जे त्यांना वाटेल ते ते करू शकतात. पण आता महाराष्ट्रात म्हणजे राजसाहेब ठाकरेला लोक कसे पाहतात, जसे एक फिल्म ॲक्टर असतात ना, कधी नायकची भूमिका करतात, कधी खलनायकची भूमिका करतात, तर त्यांना पॉलिटिकली कोणी सिरियसली घेत नाही. त्यांचे डायलॉग्स खूप छान असतात, ते ऐकायला चांगलं वाटतं, पण त्यांचे नाही सपोर्ट सुद्धा राहिली नाही आहे जमिनीवर, त्यांचे कार्यकर्ता सुद्धा नाही आहे. एक मनसेचा कार्यकर्ता जमीनवर नाही आहे कुठेही. आम्ही आम्ही मुंबईमध्ये सगळीकडे काम करतो. मी स्वतः साताराला, कोल्हापूरला, बारामतीला, विदर्भला गेली आहे. कुठेही मनसेचे कार्यकर्ता जमीनवर नाही आहे. ते पार्टीचा पाठिंबा नाही आहे. फक्त त्यांनी एक ॲक्टर, एक वक्ता भाडेवर घेतला आहे, तो भाषण देईल आणि त्याच्या पुढे काहीच होणार नाही. महाराष्ट्राची जनता इतकी बेवकूफ नाही आहे.